नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अशी चटणी बनवणार आहोत की ती वेगवेगळ्या पदार्थासोबत खाता येते आणि खूप चवदार लागते. अगदी पोळी भाकरीसोबतसुद्धा जरी खाल्ली तरी खूप छान लागते. चला तर मग पाहूया. त्यासाठी ते मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. 4 पाकळ्या लसूण टाकून घेतलेला आहे. 2 हिरवी मिरचीचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. थोडासा अद्रक टाकून घेतलेला आहे. पाव चमचा साखर टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्यानंतर 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचे असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, म्हणजे वाटायला आपल्याला सोपे जाईल. त्यानंतर यात कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि झाकण लावून आपण हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. सुरुवातीला पाणी टाकलं नाही, जर सुरुवातीलाच पाणी टाकलं तर ते व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळे आपण अगोदर कोरडं वाटून घेतलेलं आहे. नंतर याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत याला आपण वाटून घेणार आहोत. एकदम बारीक अशी वाटायची नाही, थोडीशी रवाळच चटणी ठेवायची, म्हणजे खायला खूप मस्त लागते. आता ही वाटून झाल्यानंतर परत याच्यात आपल्याला अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे किंवा तुमच्या आवडीनुसार दही हे कमी जास्त करून घेऊ शकता. मी ते अर्धी वाटी दही टाकून घेतलेलं आहे आणि मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे ते पूर्ण एकजीव होईल. ही आपली चटणी तयार झालेली आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. चटणी खूप घट्ट आहे, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता किंवा दही टाकून घेऊ शकता. दही किंवा पाणी यामधलं कोणतंही टाकलं तरीही चालेल. आता आपण ही चटणी काढून घेऊया. मी ते एका भांड्यामध्ये ही चटणी काढून घेतलेली आहे. परत मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि या चटणीमध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मी ते तडका बनवून घेतलेला आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यात जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि लाल 2 हिरव्या मिरच्या टाकून त्याचा तडका बनवून घेतलेला आहे आणि तो तडका या चटणीवर टाकून घेतलेला आहे. ही चटणी खूप मस्त लागते, अगदी चटपटीत अशी होते. तुम्ही पोळी, भाकरी, इडली, डोसा, उत्तप्पा, वडा, ढोकळा यासोबत ही चटणी खाऊ शकता, खूप मस्त लागते. या पद्धतीची चटणी तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.